तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hiwarkhed येथील तिडके यांच्या इतिहासकालीन दिवाणखान्यातील राधाकृष्ण मंदिरात देवळीवेस परिसरातील लहान बालकाचा तान्हा पोळा भरतो. त्यांना घाट लावून डफळ्याच्या चालीवर हा लहान पोळा 23 ऑगस्टला सकाळी वाजत गाजत काढण्यात आला. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या तान्हा पोळ्यामध्ये ऑपरेशन सिंदूर, अमरनाथ दर्शन आणि लाडकी बहीण योजनेच्या देखाव्यांनी कार्यक्रमाची रंगत बहारदार झाली. या पोळ्यामध्ये सहभागी झालेल्या उत्कृष्ट सजावटीच्या बालकांना मान्यवरांच्या हस्ते विविध पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. गेल्या 40 वर्षांपासून बाळासाहेब नेरकर यांच्या सहयोगाने मिरवणूक निघाल्यानंतर सर्वप्रथम तिडके परिवारातील कैलास तिडके यांच्याकडून आरती केल्यानंतर बक्षीस वितरण केल्या जाते. त्यानंतर सर्व सजवलेल्या बैलांना लाईनमध्ये ठेवून उत्कृष्ट बैल सजावटमधून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आशू सुरडकर, द्वितीय क्रमांक उत्कर्ष नेरकर, तिसरे बक्षीस दिव परनाटे याला मिळाले, तर चौथे बक्षीस बंटी शेळके यास देण्यात आले. यावेळी रमेश दुतोंडे, बाळासाहेब नेरकर, अमोल पिसोळे, गजानन भटकर, मनोहर भटकर, आशुतोष तिडके, राहुल डावखे, मयूर डालके, नंदू वाकोडे, रामकृष्ण रायबोले या मान्यवरांकडून बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच या बैलपोळ्यात हजर राहिलेले सर्व तान्हा पोळ्यातील पालकांना खाऊ व वैयक्तिक रोख बक्षिसे डॉक्टर तिडके, कैलास तिडके, कृष्णा तिडके, गजानन तिडके, उमेश तिडके यांच्या हस्ते प्रमाणपत्र व रोख प्रदान करण्यात आली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.